लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सत्तेसाठी भाजप काहीही करू शकतो. बाळासाहेब थोरात. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. वातावरण गरम व्हायला सुरुवात झालीय. आम्ही सुद्धा कार्यकर्त्यांशी बोलत आहोत. अडचणींचा जरी कालखंड असला तरी आमचा विचार चांगला आहे. अत्यंत चांगल्या पद्धतीने आम्ही निवडणूक लढू असे सांगत भाजपकडे धर्माचं द्वेष निर्माण करण्याचं शास्त्र आहे. निवडणूक जिंकण्यासाठी आणि सत्तेसाठी भाजप काहीही करू शकतो, अशी टीका माजी आमदार बाळासाहेब थोरात यांनी केली. पाहूया ते काय म्हणतात.
त्यांच्या पक्षाच्या करता आले होते, पक्षासाठी आले, त्यांचा आमदार ते झालेला आहे. तर ते ते बोलणं शेवटी त्यांना बोलणंच आहे ना काहीतरी. शेवटी असं आहे की खरं आहे की मी चाळीस वर्ष राहिलो, आठ वेळेस आलो, प्रचंड माझे मताधिक्य सुद्धा तुम्ही गुगलवर पाहिले तर चांगले आहे. अशा वेळेस आता त्यांना खूप आनंद झाला. माझ्यासारखा मी विधानसभेत असताना सगळ्यात सिनियर मागच्या टर्मचा आहे, आता मला थांबावं लागले याचा आनंद त्यांना साहजिकपणे होतो आहे. परंतु ठीक आहे, त्यांनी त्यांचा पक्ष म्हणून ती भूमिका मांडलेली.
खताळेंनी तुम्हाला पण खताळेंनी तुम्हाला पण इशारा दिलाय की माझ्या के- कार्यकर्त्याच्या केसाला धक्का लागला तर फडणवीस, शिंदे आणि अजित पवारांशी गाठ आहे असं ते म्हणतात.
महाराजांच्या
आणि शिंदे यांची गाठ आहे.
<laughs> केसाला कशाला धक्का लावू? कालच पोलिसांनी काय करायचं ते केलं त्यांचा कार्यक्रम. केस वर तसे वरच राहिले, खाली मात्र सपाटून मार खाल्ले.
एकनाथ शिंदेंनी संग्राम भंडारेंची पाठराखण केली आहे. कीर्तनकार, प्रवचनकार ही महाराष्ट्राची ताकद आहे.
तेव्हा आहे आहे तेव्हा आम्ही सुद्धा वारकरी संप्रदायातले आहोत.
वारकऱ्यांच्या केसालाही धक्का लागण्याची हिंमत, वारकऱ्यांच्या केसालाही धक्का लावण्याची हिंमत कोणी करू नये.
वार हा वारकरी ते वारकरी संप्रदायाचे आम्ही आहोत.
वारकऱ्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे आहोत असं म्हणतात.
अनेक हरिनाम सप्ते जे बेट सरलाचे हरिनाम सप्ते सर्वात जास्त करणारा मी, पण त्यावेळेस तिथे राजकारण नव्हतं. त्या राजकारण नस यांनी असं असतं की राजकारणाच्या पलीकडेच राहिलं पाहिजे. त्या व्यासपीठावर सर्व जाती धर्माचे लोक बसले पाहिजे, सर्व राजकीय पक्षांचे लोक बसले पाहिजे, गरीब बसला पाहिजे, श्रीमंत बसला पाहिजे, त्याला वारकरी संप्रदाय ते व्यासपीठ म्हटलं जातं. असं आहे. जर याच्यात भेद होत असेल, पक्षीय होत असेल तर त्यावेळेस विरोध साहजिकपणे होणार आहे, कारण ते वारकरी संप्रदायाच्या तत्वज्ञानात बसत नाही.
बरं, आता सध्या काही दिवसांपासून तुम्ही पाहताय कुठं विठ्ठल, मटण, वारकरी, संत हे असे मुद्दे जरा जास्त चर्चेत आहेत.
असं आहे की.
काय आहे महत्वाचे मुद्दे ते आहेत का? रोजगाराचा प्रश्नाचं काय झालंय? शेतकऱ्याची आजची अवस्था अशी आहे की नांदेड जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीनं जनावरं किती मेलेत शेतकऱ्यांची. पिकाचं तर पूर्ण, ज्यावेळेस जनावर मरते याचा अर्थ पिकं तर गेलेलेच आहेत. जनावरं सुद्धा मृत्युमुखी पडले, दुभते जनावरं जे उत्पन्नाचं साधन असणारे, कोणाचं लक्ष आहे की यांचं त्याच्याकडं? या असं एक धर्माचं नाव घेतलं का सगळं विसरून जातात लोक. हे पाहून ते ते अशा पद्धतीनं काम करतायत. आणि म्हणून कायम लोकांचं लक्ष महागाईपासून दूर न्यायचं, काय लक्ष रोजगारापासून दूर न्यायचं, हे हे प्रयत्न त्यांचे असतात ह्या सत्ताधाऱ्यांचे. त्याला खरं म्हणजे जनतेनं सुद्धा फसलं नाही पाहिजे, म्हणून हे विषय पुढे येत असतात आणि आणले जातात मीडियाच्या माध्यमातून.